नमस्कार, Cook with TDSमध्ये स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी स्टाईलने झणझणीत अशी मिसळ कशा प्रकारे केली जाते ते आपण बघणार आहोत. मी यासाठी मोड काढलेले मटकी घेतलेली आहे. ही आपण स्वच्छ धुवून घेऊ. त्यासाठी पहिल्यांदा आपण मसाला तयार करू. मी इथे ड्राय कोकोनट थोडं घेतलेलं आहे, म्हणजे वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याला आपण थोडं भाजून घेऊ. याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊ. त्याचबरोबर मी इथे 1 चमचा खसखस घातलेली आहे. या दोन्हींना आपण एकत्र भाजून घेऊ. हे व्यवस्थित भाजले की आपण याच्यामध्ये खडा मसाला म्हणजे लवंगा, मिरी आणि स्टारफूल याच्यामध्येच घालून भाजून घेऊ. हे भाजलेलं आहे, याच्यामध्येच मी हे खडा मसाला घालते आणि चांगलं भाजून घेते. याच्यामध्येच मसाला मी जास्त वापरत नाही आहे, थोडाच वापरते. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊ आणि पावडर करून. हे बघा झालेले आहे. आता मी एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये मी जिरं आणि मोहरीची फोडणी देते. मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. याला आपण थोडं भाजून घेऊ तेलामध्ये. कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा भाजलेला आहे. याच्यातच मी मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्येच मी 2 ते 3 मिनटं भाजून घेते पहिल्यांदा तेलामध्येच, जेणेकरून जो मटकीचा कच्चापणा आहे तो निघून जाईल. कुकरला पण शिट्टीला देऊन तुम्ही वाफवले तर चालते, पण कुकरपेक्षा तुम्ही असं तेलामध्ये जर भाजलात तर मटकीला चव चांगली येते आणि जी मिसळ आपण बनवणार त्याला पण चव चांगली येते. आपण तेलामध्येच 2-3 मिनटं भाजली तर ती शिजतेसुद्धा. हे आपण याला भाजून घेतलेले आहे. तोपर्यंत आपण मगाशी जो मसाला बारीक केलेला होता त्याला आपण तोपर्यंत त्याची फोडणी करून घेऊ. याच्यातच मी हळद टाकलेली आहे. याला पुन्हा मी बारीक करून भाजत आहे, मंद गॅसवर भाजत आहे. आता आपण त्या फोडणीचा मसाला तयार करून घेऊ. मी दुसरीकडं तेल घातलेलं आहे, याच्यात मी थोडासा कांदा घालते आणि जो मसाला मिक्सरला बारीक केलेला होता तो आपण याच्यामध्ये घालू.
हे बघा, याच्यामध्येच आपल्याला या तेलामध्ये त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला कट येईल वरती. तेलामध्ये चांगलं भाजल्यानंतर त्याला वरती तेल सुटू लागतं. आता मी याच्यामध्ये हळद टाकते थोडी थोडी लाल तिखट पावडर. तुम्हाला जशी हवी तसं तुम्ही तिखट वापरू शकता. इथं मी तिखट जास्त वापरलेलं आहे. याला आता आपण व्यवस्थित हलवून घेऊ, म्हणजे जे तिखट आहे ते पण तेलामध्ये व्यवस्थित भाजलं जाईल. हे बघा, मंद गॅसवर भाजायचं आहे, नाहीतर तिखट आपलं जळून जाईल. हे बघा, याला कलर पण चांगला आलेला आहे. आता हे मी फोडणी, आता इकडे बाजूला मी मटकी जी भाजून घेतलेली आहे, हे बघा आपली मटकी याच्यामध्ये तेलामध्ये भाजलेली आहे चांगली. आता मी याच्यात एक टोमॅटो टाकलेला आहे चिरून. आता ह्याच्यात मी गरम मसाला थोडासा टाकते आणि याच्यात जो आपण मसाला घातला होता मगाशी तो मसाला घालून मंद गॅसवर आपण हलवत राहू. मिसळला जो कट हवा असतो तो अशा प्रकारे केल्यामुळे तयार होतो. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतू. मी याच्यात आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, पण याच्यामध्ये दाखवलेलं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून याला एक 5 मिनटं उकळत ठेवू. याच्यामध्ये मी थोडं मीठ घालते. याला आपण एक 5 ते 10 मिनटं मंद गॅसवर शिजत ठेवू, जेणेकरून सगळं मसाला त्याला व्यवस्थित लागेल. हे याला आपण उकळी आलेली आहे.
ह्याला आता बघा कडेनं कट सुटलेला आहे, त्यामुळे आपली मिसळ तयार झालेली आहे. आपल्याला मटकी शिजलेली आहे की नाही फक्त बघायची आहे. बघा मटकी आपली व्यवस्थित शिजलेली आहे आणि आपली जी मिसळला जो कट मटकीचा हवा असतो तो आपला तयार झालेला आहे. मी याच्यात कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. हे बघा आपली मिसळ तयार झालेली आहे. आता आपण ह्याचं एका ताटामध्ये काढून घेऊ. आता मी एका प्लेटमध्ये फरसाण टाकलेलं आहे, खाली फरसाण टाकलेलं आहे, त्याच्यावरती मी ही मटकीचं सांबर टाकते. त्याच्यावरती आणि पुन्हा थोडासा फरसाणा टाकते. आणि वरून थोडीशी आणि आमटी टाकते. हे बघा आपली कोल्हापुरी स्टाईल झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. ही आपण ब्रेडसोबत खाऊ शकतो. त्याचबरोबर कांदा, थोडा कांदा आणि लिंबू घेऊन ही मिसळ दिली जाते. कोल्हापूर स्टाईलला असे ब्रेड दिले जातात, बनपाव दिले जात नाहीत. त्यामुळे आपली तयार झालेली आहे कोल्हापुरी मिसळ. तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.